अभिनेत्री रंजना देशमुख मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेलं एक अनमोल असं नक्षत्र देणं होतं. परंतु रंजनाने चार महिन्याची असतानाच फिल्मी दुनियेत प्रवेश केला होता. ह्याबद्दल जाणून घेऊया. खरं तर अभिनेत्री रंजना यांनी खूप शिक्षण घेऊन अन्य क्षेत्रात आपलं नाव कमावं अशी त्यांची आई वत्सला देशमुख यांची इच्छा, पण नियतीच्या मनी मात्र वेगळंच होतं. ईश्वरलाल यांचा हिंदी चित्रपट जय शंकरमधून वत्सलाजीसोबतच चार महिन्याच्या रंजनाने देखील प्रथम चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं ते असे. या चित्रपटात वत्सलाजी यांची भूमिका रावणाच्या आईची. या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी लहानग्या रंजनाला वत्सलाजी सोबत घेऊन जात. या चित्रपटात एका लहानग्या मुलीची गरज होती आणि त्यासाठी सेटवरील लोकांनी रंजनासाठी हट्ट धरला आणि लोकाग्रहास्तव वत्सलाजी लहानग्या रंजनासाठी तयार झाल्या. चित्रीकरणादरम्यान रंजना झोपली होती, पण लाईट, साऊंड, ॲक्शन अशी घोषणा होताच या चिमुरडीने लगेचच मिटलेले डोळे उघडले. हीच रंजनाची चित्रपटसृष्टीतील पहिली एंट्री.